सन्माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांत साहेब
आम्ही एक वाजता येऊन ना तवर पाणी
आती चालणार.
यांना संयुक्त निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो.
एक वाजता येत ना म्हणतो तवर इथपर्यंत पाणी होतं.
आमच्या निवेदनाचा आशय असा होता की आमच्या मालेगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेला खळवाडी गट आणि या खळवाडी गटातील एकूण चोवीस गावं, या चोवीस गावांमध्ये गेल्या आठवड्यापासून सातत्याचा सत्तर मिलीमीटरच्या आसपास जे आमचं सायनी महसूल मंडळातील पर्जन्यमापक आहे त्यावर नोंद झालेली आहे.
आता दोन एक नव्हतं काम होतं. का चालू होत्या डायरेक्ट. अरे बरंच कमी या पुल्ले लागे तवर राहत या केबलवाला बरोबर
इतकी अतिवृष्टी असताना सर्व
हा ना.
गिरणा नदी टेऱ्याजवळचा पूल बंद केलेला आहे.
शेतकऱ्यांची मका, त्याचप्रमाणे बाजरी, त्याच्यानंतर तुमचे कांद्याचं रोप, कपाशी ही सर्वचे सर्व अक्षरशः गुडघ्या एवढ्या पाण्यात आठ दिवसापासून पिकं थांबलेली आहेत.
टाकून द्या व्हिडिओ दादा.
ती पिवळी पडली, मका बाजरी भुई सपाट झालेली आहे. असं असतानाही तालुक्याची महसूल यंत्रणा सन्माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांनी कुठल्याही प्रकारची व्हिजिट दिलेली नाही. तर सदर विषय त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी व या शेतकऱ्यांना कमीत कमी एक तुम्ही धीर द्यावा, यांच्या कथा व्यथांना तुम्ही वाचा फोडावी, या संदर्भात आम्ही सर्व गावातील चोवीस शेत चोवीस गावातील सर्व शेतकरी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि निवेदनाचा आशय आम्ही असा सांगितला की त्वरित सन्माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांनी सदर स्पॉटवर पंचनामे करण्यासाठी पाणी दौऱ्यासाठी स्वतः यावं, कर्मचाऱ्यांना प्रतिनिधी म्हणून पाठवू नये, परिस्थिती गांभीर्याने लक्षात घ्यावी. आणि विषय क्रमांक दोन की मागच्या वर्षी पीक विम्याचा लाभ आम्हा शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि या वर्षी पण पीक विम्या कंपनीच्या नियमानुसार बहात्तर तासाच्या आत कंप्लेंट क्लेम करावा लागतो, परंतु हा क्लेम दाखल करण्यासाठी पीक विमा कंपनीचे फोन रिसीव्ह होत नाही, कॉल रिसीव्ह होत नाही, त्या पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींशी आमचा संपर्क होत नाही. जर बहात्तर तासाच्या आत जर आमचा संपर्क नाही झाला तर ते पीक विमा इनव्हॅलिड ठरवतात. या उद्देशाचा मुद्दा क्रमांक दोन आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिला. आणि येणाऱ्या काळात एवढ्या दोन ते तीन दिवसात संबंधित प्रशासनाची जर या ठिकाणी व्हिजिट झाली नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपात माननीय तहसीलदार साहेबांच्या दारात येऊन बसू. कारण असंही आमनं घरगळीच राहणं, वावरमा पाणीशे, बसायला जागा नाही, तर म्हणून हाच आशय घेऊन आम्ही साहेबांच्या इथं बिराड टाकण्याशिवाय राहणार नाही. आणि कृपया प्रशासनाने आमच्या अंतःकरण पाहू नये किंवा आम्ही अडचणी देत आमची भूमिका समजून घ्यावी, हाच मुद्दा आम्ही या ठिकाणी घेऊन आलो.